सर, जेव्हा 2018ला तुम्ही आला होता तेव्हा ह्या अशा पद्धतीचं diet आणि ती lifestyle खूप नवीन होती. मात्र आता जेव्हा 5-6 वर्ष, 7-8 वर्ष उलटून गेली आहेत, तेव्हा एक नवीन प्रकार आलाय, तो म्हणजे intermittent fasting. आणि आपण सांगितलं की म्हणतात आम्ही दीक्षित डाएट नाही, आम्ही intermittent fasting करतो. आणि मग ते त्यांना वेगळ्या dietitian नी सांगितलेले असतात आणि मग ते आम्ही 16 तास सलग उपास करतो वगैरे. तर हा म्हणजे तुम्ही जी lifestyle सांगता आणि हे जे intermittent fasting आहे, आमच्या कट्ट्यावरही एक अभिनेते आले होते, त्यांनी सांगितलं की मी intermittent fasting करतो आणि मग मध्ये फक्त तूप पितो आणि असं.
काय फरक?
तर हे जे सगळे नवीन नवीन प्रकार येतात diet चे, ते कसं म्हणजे लोकांसमोर मोठे प्रश्न असतात की अरे करायचं तर आहे पण करायचं काय नक्की?
म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं की काही लोकांना dr. jason fung जास्त जवळचा वाटतो, डॉक्टर जगन्नाथ दीक्षित तेवढा <laughs> की यांचं नाव घेतलं तर कसं आपण आंतरराष्ट्रीय काहीतरी नाव घ्यायला पाहिजे. आता intermittent fasting, मी एक मध्ये व्हिडिओ केला आमच्या चॅनलसाठी की intermittent fasting is a bad way of doing Dixit diet. याचं कारण असं आहे, इंटरमिटंट फास्टिंगमध्ये काय एम्फसिस कशावर आहे की खायचं किती तासामध्ये आणि उपास किती तास करायचा. त्यामुळे 8 तास, तर दोन पॅटर्न आहे त्याच्यामध्ये. एक पॅटर्न असा आहे की 5 दिवस खा, 2 दिवस fasting करा. आता हे फार कमी लोक करतात. कॉमन काय की तुम्ही सांगितल्याप्रमाणे 8 तासमध्ये खायचं आणि 16 तास उपास करायचा, 16 आणि 8 तास कॉमन ते आहे. आता 8 तासामध्ये जर तुम्ही खायला परवानगी म्हणून जर 6 वेळा खाल्लं तर तुम्ही insulin 6 वेळा तयार करताय आणि insulin वाढल्यामुळे होणारे दुष्परिणाम तुम्हाला होतील त्याच्यात. दुसरी गोष्ट काय याच्यामध्ये चुकीचं असं आहे की समजा माझ्या भुकेची वेळ 11 वाजता आहे आणि मला टाईम टेबल माझं 12 आणि 8 आहे, तर मी भूक असून खायचं नाही किंवा भूक नसताना खायचं, हे दोन्ही physiological नाही आहे, शरीरशास्त्राच्या दृष्टीने बरोबर नाही आहे. म्हणून मी असं म्हटलं की intermittent fasting is a bad way of doing Dixit diet. आणि जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंगच करत असाल आणि दोनदा जेवत असाल तर तुम्ही दीक्षित डाएटच करताय.